ट्रॅव्हल्समधून चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी करणारे अटकेत. पांढरकवडा हद्दीतील मोहदा परिसरात असलेल्या हिंदुस्थानी धाब्यावर जेवण करत असलेल्या ट्रॅव्हल्समधून चांदीच्या दागिन्यांची बॅग चोरी झाली होती. या प्रकरणात आरोपी बाहेरील राज्यातील असल्याचे निष्पन्न झाले व 7,68,788 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने तीन चोरांपैकी एका चोरट्याला अटक केली. मध्य प्रदेश येथून मोला खान रोशन खान, वय 38 वर्ष, राहणार पटेलपुरा, लुन्हेरा बुजुर्ग, तालुका मनावर, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश याला ताब्यात घेतले. त्याचे सहकारी आरोपी मुस्ताक उर्फ चिलू शमशेर खान व शाहरुख खान रमजान खान या दोन्ही राहणार खेरवा, जिल्हा धार, राज्य मध्य प्रदेश यांचा पुढील तपास पोलीस करत आहेत, अशी माहिती आज जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
आता सर्वांना नमस्कार आणि स्वागत. आपल्याकडे 22 तारीखला या महिन्याला पांढरकवडा पोलीस स्टेशनला हद्दीमध्ये मोहाडा म्हणून एक गाव आहे. एक ट्रॅव्हल्स बस यवतमाळतून हैदराबादला जाताना जेवणसाठी 22 तारीखला रात्री 11 वाजता तिकडे थांबले. थांबल्यानंतर एक गाडी आले, फोर व्हीलर कार. त्याच्यामधून तीन लोक बाहेर येऊन बसमध्ये जाऊन ते एक बॅगमध्ये सिल्वरचा ऑर्नामेंट्स होता. टोटल ते 16 किलो 827 ग्राम, म्हणजे अंदाजा 17 किलोचा सिल्वर्स होता. ते 8 लाख वर्थ मुद्देमाल आहे. ते बॅग पूर्ण घेऊन ते तिथून पळून गेला होता. हे 22 तारीखला झाले, पण आपल्याकडे 24 तारीखला ते फिर्यादी आपल्याकडे आला होता. थोडा उशीर आला. आला नाही बरोबर आपण खूप सिरियसली घेतलेले आहे मुद्द्यात आणि आपण वेगळ्या वेगळ्या टीम बनवले, म्हणजे पोलीस स्टेशनने वेगळ्या पद्धतीने, आपण LCBने वेगळ्या पद्धतीने हे केला होता. त्याच्या दरम्यान आपल्याला निष्पन्न झाले की हे तीन आरोपी आहे, ते मध्य प्रदेशचे आहे आणि धार जिल्ह्याचे आहे म्हणून आपल्याकडे माहिती आलेली आहे. आणि आपल्या टीम जाऊन तिकडे ऑलमोस्ट 3 दिवस तिकडे थांबले होता आणि काल आपण त्याच्यामध्ये एक आरोपी आहे मोला खान रोशन खान म्हणून, त्यांना अटक केलेली आहे आणि त्यांच्याकडून आपण 16 किलो 168 ग्राम एवढा मुद्देमाल पूर्ण रिकव्हरी केलेला आहे. म्हणजे हे वर्थ 7,68,788च्या मुद्देमाल आपण रिकव्हरी केलेला आहे. त्या आरोपीला आपण पांढरकवडा पोलीस स्टेशनच्या जमा केलेला.